नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपण आपल्या विषयाकडे जाऊया डायरेक्टली. इतर विषय जे आहेत ते आपण एक एक विषय घ्यायचा आहे आणि आपण आजचा जो विषय घेतोय तो आपला इन्शुरन्स, जे आपण मागणी करतोय की यावर्षी आपण जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण मागणी करायची यावर्षी आणि पन्नास लाखाचा इन्शुरन्स vimakavach हा सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे, हे आपण प्रामुख्याने मागणी करतो. तर आपण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा इथंपर्यंतच हे मर्यादित आपण या सर्व काही गोष्टी पाहतोय, परंतु महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामधून सुरक्षा रक्षकांचे मेसेज येतात आणि फोन येतात की साहेब आमच्याकडे कसं काय. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ना मित्रांनो वेगवेगळी परिस्थितीनुसार वेगवेगळे काही इन्शुरन्स असतील किंवा काही सुविधा असतील. पुणे जिल्ह्यामध्ये सुविधा थोड्याशा जास्त असतील किंवा नाशिकमध्ये थोड्याशा कमी असतील, औरंगाबादमध्ये त्याच्यापेक्षा कमी असतील. तर असे कमी जास्त तुम्हाला ज्या काही सुविधा आहेत ज्या सुरक्षा रक्षकांना दिल्या जातात त्या असू शकतात, त्यात काही तीळमात्र शंका नाही, असतीलही सुद्धा. परंतु हे ॲक्सिडेंटली इन्शुरन्स, आता सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यामध्ये ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आहे तो पण अवघ्या पाच लाखाचा. कित्येक वर्ष झालं हा तीन लाखाचा होता, तिथून हा आता पाच लाखाचा करण्यात आला. परंतु आजची जी पाहता परिस्थिती, आज आपण जर पाहिलं की ह्या महागाईच्या काळामध्ये एक कुटुंब जपायचं म्हणजे आणि त्याला चालवायचं सर्व काही करायचं म्हणजे फार जिकिरीचं येतं. आणि जर आपला कुटुंब प्रमुखच जर नसेल तर आपल्या मुलांचं शिक्षण, इतर सर्व काही गोष्टी होणं फार फार त्या कुटुंबाला आणि त्या जे काही असतील त्यांना त्रास होतो त्या सर्व काही गोष्टीचा. म्हणूनच आपला हा जो ॲक्सिडेंटली इन्शुरन्ससुद्धा आहे तो सुद्धा वाढवला पाहिजे, ह्याच्यामध्ये वाढ केली पाहिजे. आपला हा कॉर्पोरेट प्लॅन असल्यामुळे तुम्हाला माहिती असेल की डिसेंबर महिन्यामध्ये याचे जे काही आपले पेमेंटमधून कट होतात पैसे, तुमचेसुद्धा होत असतील. जे मुंबईमध्ये सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत त्यांचे आवर्जून हे पैसे कट होतात आणि दोनशे रुपये सर्वांना माहिती असेल, तेच हे आपला ॲक्सिडेंटली इन्शुरन्समध्ये. मग मित्रांनो आपण दोनशे रुपये का आपण पाचशे रुपयेसुद्धा काही म्हण असे सुरक्षा रक्षक म्हणाले की आम्ही सर द्यायला तयार आहोत, पण ह्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. नक्कीच मित्रांनो, का नाही वाढ झाली पाहिजे? ह्याच्यामध्ये वाढ हा होणं आत्ता काळाची गरज आहे. काळामध्ये जर आत्ता सर्व महागाईच्या युगामध्ये पाहिले तर हे नक्कीच आहे. मग आपण त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटली इन्शुरन्स आणि डेथ इन्शुरन्स हा सगळं वेगळा आहे. ॲक्सिडेंटली म्हणजे तुम्ही कामावरती जात असताना किंवा कामावरून परत येत असताना तुम्हाला ॲक्सिडेंट जर झाला आणि त्याच्यामध्ये तुमचं काय तर बरं वाईट झालं तर त्याच्यामध्ये ते तुम्हाला ॲक्सिडेंटली इन्शुरन्स हा त्या कुटुंबांना मिळतो. परंतु डेथ इन्शुरन्स म्हणजे त्या ह्याच्या पश्चातमध्ये मिळणाऱ्या त्या कुटुंबाला जी रक्कम आहे त्या रकमेला आपण हे पन्नास लाखाचा इन्शुरन्स विमा आपण सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतोय की ते करण्यासाठी. मग ह्या सर्व काही गोष्टी आम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मण भोसले साहेब यांच्यामध्ये चर्चा झाली आणि चर्चामध्ये आमचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही बसलो होतो की साहेब आपण जर हा इन्शुरन्स जो क स सुरक्षा रक्षकांना मागणी करायची आहे ते आपण ह्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून मागणी करूया. तर म्हणाले की अरे खरोखरच आपण मागणी करायला काय हरकत नाही, परंतु सुरक्षा रक्षकांची कुठे मागणी आहे? आम्ही सुद्धा चकित झालो. <laughs> म्हटलं सुरक्षा आम्ही सुरक्षा रक्षकांची मागणी आहे म्हणून तर तुम्हाला सांगतोय ना. अरे म्हणाले ठीक आहे, परंतु तुम्ही एका विभागामधून येतो, हा एका विभागामधून येतो, संपूर्ण सुरक्षा रक्षकांची मागणी कुठे आहे? म्हटलं ठीक आहे साहेब, काय हरकत नाही, तुम्हाला जर सुरक्षा रक्षकांची खरोखरच मागणी हवी असेल तर आपण त्याच्यामध्ये आता सुरक्षा रक्षक मागणी करतील आणि बहुधा सुरक्षा रक्षक याच्यामध्ये काय सुचवतील सुद्धा. आम्ही त्यांना सांगितलं की याच्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक सुचवतील सुद्धा. पहा, कुणाच्या बुद्धिकौशल्यामधून कोणती एखादी चांगली गोष्ट येत असेल तर ते मित्रांनो जरूर ते अंमलात आणावे आणि इतरांच्या सर्वांच्या जर भल्याचे असेल तर ते नक्कीच त्याला कार्यरत करून ते अंमलात आणली पाहिजे, असा मीही त्या मताचा आहे. आमच्या बुद्धिमत्तेनुसार आम्हाला जेवढं काय जमतं तेवढं मित्रांनो आम्ही ते करत असतो, ते तुमच्यासमोर ठेवत असतो. परंतु तुमच्या बुद्धिकौशल्यामध्ये जर असं काही येत असेल की ॲक्सिडेंटली इन्शुरन्स, डेथ इन्शुरन्स किंवा तुम्हीसुद्धा कोणता इन्शुरन्स घेतला असेल, कोणत्या <coughs> सॉरी इन्शुरन्स तुम्ही घेतला असेल किंवा तुम्ही कधी तर ऐकलं असेल, <coughs> सॉरी तुम्हीसुद्धा असा कोणत्या कंपनीकडून ऐकलं असेल की हा असा असा इन्शुरन्स आहे, कारण एजन्सी कोणत्या येतात भरपूरशा मार्केटमध्ये आहेतच आणि त्या त्यांचा जो काय प्लॅन असतात ते आपल्याला बळजबरी का होईना पण <laughs> ऐकवतात आणि तुम्ही ऐकलंसुद्धा असेल असतीलसुद्धा, परंतु तो वैयक्तिक प्लॅन असतो. वैयक्तिक प्लॅन आहे, तो वैयक्तिक प्लॅन हा फक्त तुमच्या एकट्यासाठी आहे. पण आपल्यासाठी मित्रांनो हा कॅल्क्युलेशन जर केलं तर आपला हा कॉर्पोरेट प्लॅन आला पाहिजे. जसं आपला ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे, अवघ्या थोड्याशा ज्या काय अमाऊंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा मिळतो, तसाच हे सुद्धा कॉर्पोरेट प्लॅन आपल्यासाठी एखादी कंपनी का नाही बनवू शकत आहे? आपण जर पंचवीस हजार सुरक्षा रक्षक आपले आहेत सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, जरूर वयाची चढउतार हा सगळीकडेच आहे मित्रांनो, ते कोणत्याही कंपनीमध्ये गेलात तर तुम्हाला त्याचं हा फेस करावंच लागणार. आणि त्या ज्या काही कंपन्या आहेत ज्या इन्शुरन्स देतात त्यांनासुद्धा माहिती आहे की समान वयाचे काय जास्त नसतात, परंतु आपल्याकडे आपल्या ह्याच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हरेक वयोगटाचे सुरक्षा रक्षक आहेत, महिला सुरक्षा रक्षक आहेत आणि अशा भरपूरशे आहेत. मग त्यांना तसा प्लॅन बनवता येतो का? तर नक्की बनवता येतो, का नाही बनवता येत आहे? प्लॅन बनवता येतो मित्रांनो. वयोमर्यादा किंवा या सर्व काही गोष्टी आल्या, अशा सर्व काही गोष्टी आपल्याला मान्य मागणी करायच्या मित्रांनो. आता आपण मागणी कशी करायची?
मग भोसले साहेब म्हणाले की सर्व सुरक्षा रक्षकांनी मागणी करायला पाहिजे, मग आपण संघटनेकडे मागणी करायची. आता मित्रांनो तुम्हाला मी जो खाली संघटनेचा मेल I D देतो आहे, या संघटनेच्या मेल I डीवरती तुम्हाला मेल करायचा आहे. मेल काय करायचं आहे तर आपल्याला जो पन्नास लाखाचा विमा सुरक्षा रक्षकांना कवच vimakavach जो आहे तो मिळाला पाहिजे, हा विषय आहे. आणि या विषयामध्ये जरूर आपण त्याच्यामध्ये सर्व काही नमूद करावं. आणि जर आपल्याला काही सूचनासुद्धा ठेवायच्या असतील तर त्या सूचनासुद्धा ह्या मेलद्वारे तुम्ही कळवू शकता मित्रांनो. जरूर मित्रा तुम्ही मित्रांनो तुम्ही ते कळवा. जर कोणाला फॉर्मॅट हवा असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला मला हाय टाका. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला <clears throat> मी तो का जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट तुम्हाला मी देईन. तो फॉर्मॅटप्रमाणे त्याच्यामध्ये काय तुमचे नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर आणि तुम्ही ज्या आस्थापना असतील किंवा आणि काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये चेंजेस करून तुम्हीसुद्धा तो वैयक्तिक तुमच्या मोबाईलमधून पाठवू शकता. मागेच मी मोबाईलमधून कसं मेल I mail करायचा असतो हे सुद्धा सांगितले, कारण बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणाले की साहेब आम्हाला ते काय जमतंय का. मित्रांनो जमण्यासारखं असं काही वेगळं नाही आहे, कोणी आभाळातून येत नाही शिकून, आपण आपल्या परीने शिकायचं असतं. आमच्याकडे काय मित्रांनो विचारू नका, ते तीन पत्ते, पत्त्याचे पानं आणि काय ड्रीम इलेवन हे हे कसं काय बरं सगळं काय जमतं, याच्यामध्ये काय काय पैसे घेणं देणं व्यवहार ह्या सगळ्या काय गोष्टी जमतात. तर हे तर सोपं आहे ना मेल करणं मित्रांनो. कॉपी पेस्ट करून तर सगळ्या काय गोष्टी चेंजेस वगैरे त्याच्यामध्ये करायच्या आहेत, <coughs> तर त्या कशा पद्धतीने करायच्या एक वेळ तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजून येईल की तो मेल कसा करायचा आहे. मागील व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले की मेल कशा पद्धतीने करायचा, स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे ते तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये की कुठे जाऊन तुम्हाला मेल I D करायचा आहे, मेलमध्ये जाऊन कंपोज मेल करायचा, कंपोज मेलमध्ये तुम्हाला मेल I D कशी टाकायची, खाली कंपोजमध्ये ते सर्व चार्ट तुम्हाला कसं लिहायचं आहे, सब्जेक्टमध्ये तुमचा विषय लिहायचा आहे, ह्या सर्व काही गोष्टी मित्रांनो तुम्हाला शिकायला सोपं आहेत. आणि एक वेळ तुम्ही शिकलात तर पुढे तुम्हाला कंटिन्यू त्याचा उपयोग होतो आणि हे लिखित स्वरूपामध्ये तुमच्याकडे तसंच राहून जातं की हां आम्ही ह्या प्रकारे मेल I D, परंतु ते जे काही मेल तुम्ही मेल I डीवरती मे जो काही मेल I D आहे तो प्रॉपरली व्यवस्थित असणं जरुरीचं असतं. तो व्यवस्थित असेल तर समोरच्याला त्याचा मेल हा नक्की तुमचा पोचला जातो, त्याची पोचपावतीसुद्धा तुम्हाला येतं. आणि चुकीचं जर असेल तर त्याचंसुद्धा तुम्हाला जीमेल प ते सांगतं की बाबा हे समोर तुमचा मेल गेलेला नाही आणि काहीतरी ह्याच्यामध्ये चुकलेलं आहे तुमचं, त्याचीसुद्धा माहिती देतं. तर मित्रांनो हा ज्या काय या सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना, या सर्व आपल्याला आत्ता अधांतरित वाटत असतील, आपण कुठेच नाही येत असं वाटत असेल आणि तुम्ही म्हणत असाल यार काय विषय घेतायत मागे सगळे विषय, काही राहत नाही मित्रांनो. आपल्याला एक एक विषय आपण घेतोय, एक एक विषय घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्यामुळेच आपण एक एक विषय निवडून एक एक विषयावरती त्याच्यावरती थोडासा भर देऊया. ते जर भर आपण देत राहिलो तर मित्रांनो नक्कीच आणि नक्कीच ह्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही तर इनपुट्स मिळत राहतील आणि आपल्याला पुढं पुढं जाता येईल आणि पुढचेसुद्धा आपल्याला तसे विषय घेता येईल. मंडळामध्ये सध्या कार कार्यभार कसा चालला आहे, मंडळाचा सुद्धा कसा चालला आहे, आम्ही सुरक्षा रक्षकांनी काय केलं पाहिजे, आम्ही व्हॉट्सअप फेसबुकमधून उतरून बाहेर उतरलं पाहिजे, आलं पाहिजे. तर आणि तरच मित्रांनो आपण आणि ह्या विचारांची देवाणघेवाण ही झाली पाहिजे. तुमच्याकडे जे जे काही विचार असतील ते आमच्याकडे आले तर आमच्याकडचे विचार आम्ही पुढे <clears throat> forward करून त्याच्यामध्ये ह्या सर्व काही गोष्टी होणं जरुरीचं आहे. म्हणूनच आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मण भोसले साहेब यांना सर्वांनी विनंती करूया की साहेब, हा जो काही प्रश्न आहे तो तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांच्यापर्यंत आणि महाराष्ट्र शासनापर्यंत हा जो काही पन्नास लाखाचा vimakavach जो आहे तो सुरक्षा रक्षकांना मिळाला पाहिजे याकरिता जरूर मागणी करावी, हीच सर्वांची विनंती आहे. आणि विनंती अर्ज आमचे सुरक्षा रक्षक नक्कीच सर्वजण करतील ही अपेक्षा बाळगूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता परत एक वेळ आपल्याला सांगतो मित्रांनो की चॅनल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा आणि जो thanks button आहे ना, जिथे तुम्ही शेअर करता, डाउनलोड करता, सेव्ह आहे, त्याच्या बाजूला thanks म्हणून आहे, ते थँक्समधून सुद्धा आपल्या आपण चॅनलसाठी काही मदत करायची असेल तर नक्की करू शकता. मित्रांनो, तुर्तास आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच काही विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.